हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता, मस्त कुरकुरीत असा इथे मी नाश्ता बनवलेला आहे. तर हा नाश्ता जितका दिसायला छान दिसतोय तितकाच खाण्यासाठी देखील टेस्टी आहे. तर हा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ. तर साधारण दोन वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. एक चमचा ओवा घेतलेला आहे, तो थोडासा हातावर चोळून घालायचा आहे. चोळल्यामुळे त्याचा स्वाद छान उतरतो. आणि एक चमचा काळे तीळ घेतलेले आहेत. दोन चमचे बारीक रवा घालून घ्यायचा आहे. रवा घातल्यामुळे छान कुरकुरीत होणार आहे आपला नाश्ता. आणि तुपाचं मोहन घालून घ्यायचं आहे एक चमचाभर. छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर साधारण अशा पद्धतीने याचा गोळा होईल या इतपत आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे. इथे आपल्या पिठाचा गोळा होतोय म्हणजे आपलं पीठ परफेक्ट मिक्स झालेलं आहे. तर आता थोडंसं पाणी घालून आपल्याला याचं कणिक मळून घ्यायचं आहे. तर साधारण नॉर्मलच आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीसाठी मळतो त्याच पद्धतीने इथे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. थोडासा याला तेलाचा हात लावून याला मी साईडला ठेवून देणार आहे झाकण लावून. तर आपण स्टफिंग करून घेऊयात. तर कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलं आहे आणि इथे दोन बटाटे मी उकडलेले घेतले आहेत, ते आपल्याला मॅश करून घ्यायचे. तेल देखील आपलं गरम झालं आहे, त्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी घालून घ्यायची. आवडत असल्यास धनापूड घालून घ्यायची. मी धनापूड देखील घालून घेतलेली आहे. कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची. हे छान सगळं तडतडलं की त्यामध्ये आपण जे बटाटे मॅश केलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी बटाटे मॅश करून घेतलेत फक्त. तर तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही भाज्या देखील ॲड करून घेऊ शकता यामध्ये. तर आता हळद घालून घेतली, चवीनुसार मीठ आणि तिखट घालून घेतलेलं आहे. तर हे छान सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे एकजीव होईपर्यंत. तुम्ही इथे आवडत असल्यास आलं लसूण पेस्ट देखील घालून घेऊ शकता, पण मी चिली फ्लेक्सचा वापर केलेला आहे आणि तिखट घालून घेतलेला आहे. तर बऱ्यापैकी हे आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. इथे तुम्ही स्टफिंगसाठी तुमच्या आवडीनुसार कोणतंही स्टफिंग करून घेऊ शकता. यामध्ये तुम्ही मटार देखील ॲड करून घेऊ शकता. तर आपली इथे भाजी तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि ही भाजी थंड करून घ्यायची आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे आणि छान मिक्स करून हे आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तर आता आपलं कणिक देखील बऱ्यापैकी सेट झालेलं आहे. जेवढे मोठे छोटे आपल्याला नाश्ता बनवायचा आहे तेवढ्या साईजचे आपल्याला इथे बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर साधारण मी एवढे बॉल्स करून घेतलेले आहेत. तर असेच मी बॉल्स करून घेणार आहे.
त्याला थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि याची पुरी लाटून घ्यायची आहे. साधारण आपण पुऱ्या केवढ्या करतो तेवढ्या आकाराची इथे पुरी लाटून घेणार आहे मी. इथे तुम्ही साईज तुमच्या अंदाजाने छोटी मोठी करून घेऊ शकता. तर इथे मी एवढ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर सगळ्या पुऱ्या मी अशाच लाटून घेतलेल्या आहेत. तर आता आपण स्टफिंग करून घेऊयात. स्टफिंगमध्ये थोडंफार मी आमचूर पावडर घालून घेणार आहे, त्याने छान चटपटीतपणा येणार आहे आपल्या नाश्त्याला. तुम्हाला आवडत असल्यास लिंबू देखील पिळून घेऊ शकता यामध्ये. तर छान हे सगळं मिक्स करून घ्यायचे आपल्याला आणि हे स्टफिंग आपल्याला या पुऱ्यांमध्ये स्टफ करायचं आहे. तर साधारण एक चमचाभर स्टफिंग मी घेणार आहे. तर साधारण एक चमचाभर स्टफिंग ही पुष्कळ आहे, त्यामुळे मी एक चमचाच घालून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे स्टफिंग करून घ्यायचं आहे. तर इथे मी मधोमध घालून घेणार आहे पुऱ्यांच्या. नेहमी नेहमी तोच तोच सामोसा वडापावचा नाश्ता खाऊन जर बोर झाला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही अट्रॅक्टिव्ह दिसायलाही सुंदर दिसणार आहे हा नाश्ता आणि मुलं नक्की आवडीने खातील. तर असं अशा पद्धतीने सगळं स्टफिंग आपल्याला स्टफ करून घ्यायचं आहे आणि अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी याला मी थोडंफार वेगळं कट देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर थोडंफार आपल्याला इक्वल करायचं आहे हे स्टफिंग. आणि आणि आता याला आपण डेकोरेट करण्यासाठी अशा पद्धतीने इथे मी कट लावून घेणार आहे. तर असेच आपल्याला सगळ्या बाजूने कट लावून घ्यायचे आहे, म्हणजे ते छान डिझाईन देखील येते आपल्या नाश्त्याला. तर इथे असेच कट मी देऊन घेतीये. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला कट लावून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने कट लावून घेतल्यामुळे तो नाश्ता दिसायलाही सुंदर दिसतो आणि खायलाही मुले आवडीने खातील. तर एक लेअर उचलून घेतली मी आणि ती मधोमध अशी सील करून घ्यायची आपल्याला. तर दुसरी देखील त्याच्यावरतीच आपल्याला अशा पद्धतीने सील करून घ्यायची आहे. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीनेच आपण थोडंफार प्रेस करतच ह्याला डेकोरेट करून घ्यायचं आहे. तर मस्त दिसतो आणि खायला देखील टेस्टी आहे आणि जास्त काही मेहनत नाही आहे. स्टफिंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, त्यामुळे झटपट होणारा हा नाश्ता आहे. अगदी कमी वेळेमध्ये होणारा आणि झटपट होणारा, दिसायलाही अट्रॅक्टिव्ह दिसतो आणि खायला देखील टेस्टी आहे. तर सर्वांच्या आवडीचा असा हा नाश्ता होणार आहे. तर छानपैकी इथे आपलं सील करून झालेलं आहे. थोडंसं जर वाटलं तर आपण हाताने थोडंसं प्रेस करायचं, जर चिट चिटकत नाही असं वाटत असेल तर पाण्याचा हात तुम्ही इथे लावून घेऊ शकता.
पाण्याच्या हाताने सुद्धा आपण याला सील करून घेऊ शकतो, पण त्याची काहीच गरज वाटत नाही आहे, त्यामुळे मी हातानेच थोडंफार प्रेस करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं इथे सगळीकडून सील झालेलं आहे. थोडंफार वाटलं तर तुम्ही हातानेच दाब देऊन छानपैकी सील करून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता मस्त इथे आपला नाश्ता तयार झालेला आहे. तर असाच दुसरा देखील मी करून झटपट होणारा आणि टेस्टी असा हा नाश्ता आजचा होणार आहे. तर कोणाला कळणार देखील नाही की आपण हा गव्हाच्या पिठाने बनवलेला आहे. अगदी कुरकुरीत होतो हा आणि हा मुलांच्या डब्यामध्ये किंवा स्नॅक्स टाईममध्ये छोट्या मोठ्या भुकेसाठी तुम्ही आवर्जून बनवून देऊ शकता. झटपट होणारा आहे. तर असेच मी दुसरा देखील कट करून घेतेय. तुम्ही पुन्हा एकदा पाहू शकता की कशा पद्धतीने आपण याला सील केलेला आहे. तर असंच सगळ्या बाजूने आपल्याला कट देऊन घ्यायचं आहे. मध्ये थोडंफार आपल्याला जागा सोडायची आहे, मध्ये कट द्यायचा नाही आहे, नाहीतर आपलं जे स्टफिंग आहे ते बाहेर निघू शकतं. तर एक लेअर उचलायची आणि हलक्या हाताने मधोमध आपल्याला ती प्रेस करून घ्यायची आहे. तर पहिली लेअर मी हलक्या हातानेच प्रेस करून घेतेय आणि दुसरी लेअर उचलल्याच्या नंतर ती लेअर पहिल्या लेअरच्या आपल्याला वरती घ्यायची आहे, म्हणजे त्याचं डिझाईन छान तयार होतं. तर असंच मी इथे सगळी लेअर्स देऊन घेणार आहे. जर तुम्ही आतापर्यंत माझा व्हिडिओ जर पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक बटन नक्की प्रेस करा. तर मस्त असा आपला हा इथे नाश्ता तयार होणार आहे, झटपट होणार आहे आणि इंटरेस्टिंग असा नाश्ता आहे. रोजच्या नाश्त्यापेक्षा थोडंसं काहीतरी वेगळं करायचं म्हटलं तर हा नाश्ता नक्की करायला काहीच हरकत नाही आहे. तर असा इथे आपला नाश्ता तयार झालेला आहे. मध्ये थोडंसं आपल्याला दाब देऊन घ्यायचा आहे, म्हणजे ते सुटणार नाही तेलामध्ये तळताना. तर असेच सगळे इथे मी करून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता मध्ये थोडंसं आपल्याला दाब देऊन घ्यायचा आहे, म्हणजे ते तेलामध्ये सुटत नाहीत, दिसायलाही ते छान दिसतंय. तर आपलं तेल देखील बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता एक एक नाश्ता आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. तर स्टार्टिंगला मी तीन ते चार इथे तळून घेणार आहे. तर बऱ्यापैकी तेलामध्ये बसलेले आहेत आपले. तर जेवढे तेलामध्ये बसतील तेवढेच आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर आता आपल्याला गॅस मीडियम ठेवलेला आहे मी आणि लगेच याला चमचा लावायचा नाही आपल्याला. तर थोडेफार बुडबुडे कमी झाल्याच्या नंतरच आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त इथे गोल्डन कलर आलेला आहे आणि मीडियम गॅसवर मी खरपूस तळून घेणार आहे. तर बऱ्यापैकी इथे खरपूस झालेला आहे आणि आता आपण हे काढून घेऊया. तर अलटून पलटून दोन्ही साईडने मी छान गोल्डन कलर येईपर्यंत हे तळून घेतलेलं आहे.
तर मस्त आपला इथे गरमागरम असा नाश्ता तयार झालेला आहे. हा मी सॉससोबत सर्व केलेला आहे. तर मी एक तोडून दाखवतीये, तर तोडल्यावरच तुम्हाला लक्षात आला असेल की किती छान कुरकुरीत झालेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या चटणीसोबत किंवा सॉससोबत हा नाश्ता खाऊ शकता. तर गरमागरम आणि कुरकुरीत असा हा नाश्त्याचा प्रकार तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपीसाठी jyotiscreativity channel पाहत रहा. बाय.